गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे. आजचा विषय आहे, ज्या व्यक्तींचं महाराष्ट्रात नाव गाजलं अशा नवनीत राणा आणि त्यांचे मिस्टर रवी राणा यांचं नाव महाराष्ट्रात चांगल्या प्रकारात गाजलं नाही आहे. त्यांनी प्रत्येकासोबत एक खाजून घेतली गोष्ट आहे, मग ते बच्चू कडू असो, उद्धवजी ठाकरे असो, अडसूळ असो किंवा बी जे पीचे तेथील लोक असो की काँग्रेसचे यशोमती ठाकूर असो, खोडके असो, या बाईने आणि हिच्या नवऱ्याने सर्वांसोबत अमरावती जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रातल्या काही प्रमुख नेत्यावर यांचंच एक अशी प्रतिमा तयार झाली, जशी राण्यांच्या मुलाला किंवा राणेला लोक फेसबुक त्यांच्या कमेंट्सवर शिव्या देतात. राणे आणि नवनीत राणा हे टॅलेंटने भरपूर आहे, पण त्यांचं जे ओव्हरडेरिंग आहे ते ओव्हरडेरिंग त्यांना हे राजकारणात घातक ठरत आहे. अमरावती जिल्ह्यातली सक्षम महिला जर केली की जिला बोलताना ते इंग्रजी, हिंदी, मराठी चांगल्या प्रकारे ते संसद गाजू शकते, चांगली संसदपटू आहे, लोकांचे प्रश्न ते चांगल्या प्रकारे संसदमध्ये मांडू शकते, अशी तिची प्रतिमा लोकांमध्ये वेगळी आहे. पण तेथील आमदारांचे कामाचे भूमिपूजन हे स्वतः करते, कामे आमदारांनी आणलेले असतात. हे दादागिरीमुळे आणि नंतर जे हनुमान चालिसाचं तिने प्रकरण उकरून काढून जो मुंबईत उद्धव ठाकरेंच्या घरासमोर हनुमान चालिसा वाचतो म्हणून चॅलेंज दिलं होतं, या सर्व प्रकरणामुळे तिच्याबद्दलची आतुरता, मग ते शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, बच्चू कडूच्या प्रहार पक्षांच्या या सर्व कार्यकर्त्यांची कमी झालेली आहे. नाहीतर ही बाई आणि तिचा नवरा कार्यकर्त्याला जपणारा माणूस आहे, काम करणारे लोक आहेत हे, पण यांच्या थर्ड क्लास वागणुकीमुळे आज त्यांची इमेज ही फार ढासळलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा सपोर्ट घेऊन बौद्ध समाज आणि मोमेडियन समाज लाख मतं एक साईड केलेले होते, एवढी पॉवर त्या बाईत होती. पण काय झालं, थोडीशी अपेक्षा वाढली आणि बाई हिंदुत्वाकडे झुकली. आज त्या बाईची परिस्थिती अशी आहे का त्या बाईला हिंदू मतभेद मिळतील बी जे पीमुळे, पण आज मुस्लिम आणि बौद्ध या समाजात तिच्याबद्दल एवढी घृणा आहे का त्या बाईचं नाव जरी काढलं तर ते शिव्या द्यायला लागतात. बाई कर्तृत्ववान आहे, हिंमतबाज आहे, पण अचाट शक्तीचे लुचाट प्रयोगमुळे त्या बाईने इमेज सर्व ढासळून टाकली. आज ते त्यांच्या विरोधात अडसूळ उभे ठाकलेले आहेत, अडसूळ पितापुत्र. मधात दोन दिवसात त्यांनी मेळघाटमध्ये त्यांची रथयात्रा चालवली होती, प्रचार चालूही केलेला होता, पण बी जे पीतल्या लोकांनी त्यांना मेसेज केल्यामुळे ते त्यांचा रथसुद्धा थांबला. त्यानंतर त्यांच्यावर जात प्रमाणपत्राची केससुद्धा चालू आहे आणि इकडे अडसूळ पितापुत्र हे तिच्या विरोधात ठाकलेले आहेत. तिच्या विरोधात बोर्डसुद्धा अमरावतीत लागलेले आहेत की नवनीत राणा तेरी मोदी तुम्हारा वैर नाही, नवनीत राणा तेरी खैर नाही. जे राजस्थानमध्ये झाले होतं तेच इथं चालू आहे. त्यामुळे यांनी या बहिणी बी जे पीसोबत पंगा घेतलेल्या, सर्वसोबत पंगा घेतल्यामुळे आज त्यांच्याजवळ कॅडर मतदार नाही आहे. त्यांना एकमेव उपाय फक्त हा बी जे पीचा आहे. आज त्या मागच्या वेळेस अपक्ष उभ्या राहिल्या तर आज काँग्रेसची राष्ट्रवादी त्यांच्या विरोधात आहे. सेना एक पर्याय होता हिंदुत्ववादी म्हणून, पण उद्धव साहेबासोबत त्यांनी खेटून घेतलेली आहे. परंपरागत मतदारसंघ हा शिवसेनेकडे होता, आज ते त्यांच्या विरोधात आहेत. मला असं वाटतं की अडसूळ आणि हे प्रचारच करतील नाहीत. फोनवर बोलता बोलता आज ना राणा नवनीत नवनीत राणाचे मिस्टर रवी राणा हे पळाले, अभिषेक अडसूळ त्यांचं संभाषण चालू होत होतं. अशा कित्येक विषयात त्या फसलेल्या आहेत. साडीचं प्रकरण आलं, जाळीसारख्या साड्या दिल्या आणि प्रचारसुद्धा त्यांच्या विरोधात चालू आहे. आज मेळघाट यांच्याकडून त्यांना आशा आहे, पण मेळघाटमध्ये बच्चू कडू आणि राजकुमार पटेल हे प्रहारचे दोन आमदार आहेत. यांच्याजवळ फक्त एक स्वतःचे मिस्टर त्यांचे सोडले नवनीत राणा त्याच्या व्यतिरिक्त रवी राणा ते याच्या व्यतिरिक्त त्यांच्याजवळ कुठलंच पाठिंबा नाही आहे. आज बौद्ध आणि मुस्लिम त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. कार्यकर्त्याची फळी आहे पण नावाजलेली फळी नाही आहे. नवीन पोरं त्यांच्या मागे आहेत. अशा किचकट प्रकरणात फसलेली हे बाई निवडणुकीमध्ये अपक्ष शंभर टक्के राहीलच, म्हणजे इथे हे सीट गेल्या समान आहे. दुसरा एक फॅक्टर आहे, इथे काँग्रेसचे बळवंता भाऊला जर तिकीट भेटली तर बळवंता भाऊच्या विरोधात हिंदू मतं जाऊ शकतात. हाही एक बळवंता भाऊसाठी धोका आहे, पण होऊ शकते. बळवंत भाऊ एक सालस स्वभावाचे असल्यामुळे सर्व एकजूट होतील. पण आज पक्षापक्षाचं राजकारण नाही आहे, लोकांच्या भावना यावर हे सर्व अमरावती जिल्ह्याचं राजकारण चालेल. म्हणजे भविष्यात जर फाईट झाली तर ही अपक्ष म्हणून नवनीत राणा त्यानंतर अडसूळ पिता पुत्रापैकी एक आणि बळवंतराव वानखडे. पाहूया येणाऱ्या काळात मतदार हा कोणाला साथ देतोय, वेळेवरचे समीकरण काय होतात, यावर सर्व अमरावतीचं खासदारकी हे अवलंबले आहे.